प्रश्नपत्रिकेत असणाऱ्या निबंध लेखनाचा प्रश्न कशा पद्धतीने सोडवावा यासाठी आता आपण काही विषयांवरती निबंध लिहिणार आहोत, ऐकणार आहोत. जर तुम्हाला ते आवडले, चांगले वाटले तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आजच्या निबंधाचा विषय आहे मराठी भाषेचे महत्त्व. मराठी भाषेचे महत्त्व. मराठी असे आमची मायबोली, जरी आज राजभाषा नसे ती. या दोन ओळीत मराठी भाषेबद्दल सार्थ अभिमान आणि तिचे कमी होणारे महत्त्व यामुळे असलेली खंत दोन्ही व्यक्त होते. दरवर्षी 27 फेब्रुवारीला कवी कुसुमाग्रज यांच्या वाढदिवसानिमित्त मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो. इंग्रजीचा वाढता प्रभाव मराठी भाषेच्या विकासाला मारक ठरत आहे. इंग्रजी भाषेतून जास्त ज्ञान अवगत होईल असा विचार करणारे लोक हे विसरतात की मराठी भाषेला 1500 वर्षांचा इतिहास आहे. दर 12 कोसांवर उच्चार, शब्दसंग्रह, वाक्प्रचार बदलत जातात. मूळ मराठी भाषेचे व्याकरण एकच असते, तरीही त्या स्थानानुसार तिच्या अनेक बोलीभाषा तयार झाल्या आहेत. भौगोलिक परिसरानुसार कोकणी, वऱ्हाडी, मालवणी, कोल्हापुरी, मराठवाडी, नागपुरी असे मराठीचे अनेक प्रकार आहेत. जगभरात बोलल्या जाणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी ही 10व्या क्रमांकाची भाषा आहे, तर भारतात मराठी तिसऱ्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्राला मराठी भाषिक राज्य म्हणून घोषित करण्यात आले आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जाही देण्यात आला आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार स्थानिक भाषा म्हणून मराठी भाषेला महाराष्ट्रात शालेय शिक्षणात अनिवार्य विषय म्हणून घोषित करण्यात आले आहे. यामुळे मराठी भाषेला सोन्याचे दिवस येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आपल्या सर्वांगीण विकासासाठी मातृभाषा शिकणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मातृभाषा जेवढी जास्त चांगली तेवढे आपण आपले विचार, आपल्या भावना जास्त चांगल्या पद्धतीने व्यक्त करू शकतो. संत ज्ञानेश्वर, संत रामदास स्वामी, संत नामदेव, संत तुकाराम यांच्या संतवाणीने समृद्ध प्राचीन मराठी, शिवाजी महाराजांनी जपलेली मराठी भाषा. मराठी बदलत्या काळानुसार अनुरूप अजून बदलत होत चालली आहे, समृद्ध होत आहे. त्यात नवीन शब्द सामावले जात आहेत. माय मराठी अशीच समृद्ध होत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.